फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो एकत्रित हप्ता आहे 3000 सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. आम्ही या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याच्या
आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्रितरित्या जमा झाले आहेत. याच माध्यमातून 33 लाख बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार.
आज 33 लाख बहिणींच्या खात्यामध्ये 990 कोटी रुपये आज जमा झालेले आहेत. सर्वांच्या खात्यामध्ये 2 हप्ते इन्स्टॉलमेंट 3000 रुपये जमा होतील. आता उद्याही पैसे जमा होतील.
प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत आणि 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज प्रत्येक लाडक्या बहिणींना सुद्धा 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येत आहे आणि आला आहे. तसेच 3000 रुपयाची रक्कम मिळत असताना चार नियमानुसार काही बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता तर काही बहिणींना फक्त 500 रुपयांचा हप्ता, याचबरोबर काही बहिणींना 0 रुपये मिळणार आहेत. याचबरोबर सर्व लाडक्या बहिणींना सारखा हप्ता मिळणार नाही. याबरोबरच हा हप्ता मिळत असताना यामध्ये काही बहिणींना 0 रुपये तर काही बहिणींना फक्त 500 रुपये तर काही बहिणींना 1500 रुपये घ्यावे लागणार आहेत. आणि हा 3000 रुपयाचा हप्ता कोणत्या बँकेमध्ये मिळणार आहेत याबद्दलही काही बँकांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर काही बँकांमध्ये हा हप्ता लवकरात लवकर मिळणार तर काही बँकांना पैसे येणार नाहीत. याबरोबरच पोस्टाचाही प्रॉब्लेम आहे, त्यामुळे काही महिलांचे बँक खातेही बंद करण्याचे आदेश आदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आणि अशा बँकेमध्ये
आम्ही त्यांना आदेश दिलेले आहेत की जे हे 37-38 अकाउंट आहेत ते संबंधित बँकेंना संपर्क त्वरित करून त्यांना या अकाउंटमध्ये पुढच्या कालावधीमध्ये कुठलाच म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर वेगळाच झाला, पण दुसरा कुठल्या शासकीय योजनेचा लाभ अथवा व्यवहार होता कामा नये अशा पद्धतीनं आदेश आम्ही दिलेले.
राज्य शासनाच्या माध्यमातून काही बँकांची यादी ही देण्यात आलेली आहे. काही बँकांमध्ये खाते बंद करण्याचा आदेश देखील देण्यात आलेला आहे आणि काही बँकांमध्येच हे पैसे येणार आहेत, त्यामुळे या बँकेचा समावेश होणार आहे. अशा सर्व बँकेमध्ये खाते असणाऱ्याच महिलांना पैसे लवकरात लवकर मिळणार आहेत. त्याचबरोबर काही बँकांमध्ये अशा बँकांमध्ये खाते नसेल तर त्यांना पैसे मिळणार नाहीत असेही आदेश आणि इतर योजनांचाही लाभ मिळणार नाही. 3000 रुपयाची रक्कम लवकरात लवकर 100 बँकेमध्ये खाते असणाऱ्यांना मिळणार 100% रक्कम.
योग्य अशा
याबरोबरच काही नियमवाटी घालून देण्यात आलेले आहेत, त्याबद्दल त्या राज्य शासनाच्या माध्यमातून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. त्याच माध्यमातून काही बहिणींना 500 रुपये तर काही बहिणींना 0 रुपये तर काही बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता तर काही बहिणींना दोन्ही मिळून 3000 रुपयांचा हप्ता एकंदरीत येणार आहे. अशा माध्यमातून यासाठी लागणार असणारा आर्थिक निधी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्याच माध्यमातून अजितदादा पवार यांनीही स्पष्ट निवेदन सांगितले आहे की जवळपास 3700 कोटी रुपयांचा निधी यासाठी मंजूर करून देण्यात आले आहे. त्याबद्दल अजितदादा स्वतः सांगितले.
शांत बसणार नाही. जवळपास 3700 कोटी रुपयाचा चेक मी महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या.
अकाउंटला पैसे यायला लागले.
पण आता हे पैसे काहींना 3000 तर काहींना 1.5, काहींना 500 तर काहींना 0 रुपये मिळणार आहे.
अजितदादांनी तर पैसे मंजूर केलेत, मात्र काही बहिणींना सारख्या रक्कम मिळणार नाही. काही बहिणींना 0 रुपये, तर काही बहिणींना 1500 रुपयाची रक्कम, तर काही बहिणींना 500 रुपयांचा रक्कम फक्त मिळणार आहे आणि महाराष्ट्रातील जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये ही रक्कम मिळणार आहे.
कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी हे पैसे जमा होतील, कोणत्या बँकांमध्ये सगळ्यात आधी हे पैसे जमा होणार आहे, लक्षपूर्वक आता ऐकायचं आहे. पहा, जिल्ह्यांची यादी सर्वप्रथम आलेली आहे.
याच माध्यमातून काही बँकाचाही समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे आणि याबद्दल महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे.
जिल्हा
त्याबद्दल अजितदादांनी 3700 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. याच माध्यमातून यामध्ये सर्व बहिणींना सारख्या पद्धतीने हप्ते मिळणार नाही, 3000 रुपयाची रक्कम सर्वांना मिळणार नाही. यामध्ये काही नियम अटी घालून देण्यात आलेली आहेत. त्यामध्ये काही बँकाचा समावेश करण्यात आलेला आहे आणि काही बँकाचा समावेश यामधून वगळण्यात आलेला आहे. याचबरोबर पोस्टातील बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांना काही प्रॉब्लेम असल्यामुळे यामध्ये पोस्टामध्ये अकाउंट असलेल्या महिलांना काही वेळ वाट पाहावी लागणार आहे. याबद्दल सर्वांनाच याबद्दल 3000 रुपयाची रक्कम मिळेलच का, अशा पद्धतीचे बरेच सारे प्रश्न महिलांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत.
मला सर्व आपल्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय, 2.5 लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं.
याबद्दलच
दुचाकी वाहन असावं, चारचाकी वाहन नसावं, हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं. ते राज्यातल्या रहिवासी असाव्या, सरकारी नोकरदार नसाव्या, हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत.
अदितीताईंनी सांगितल्याप्रमाणे ज्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल तर अशांना लाभ मिळेल आणि ज्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर अशा कुटुंबांना या लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर ज्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन असेल तर अशा कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि 2 चाकी असेल तर अशा कुटुंबांना हा लाभ मिळणार. त्याचबरोबर ज्या कुटुंबामध्ये सरकारी कर्मचारी असेल तर अशा कुटुंबांना या लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही. त्याचनंतर ज्या कुटुंबांचे म्हणजेच ज्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न जास्त असेल तर अशा कुटुंबांना जो काही कर मिळतो भरावा लागतो त्यांनाही लाभ याबद्दल मिळणार नाही. तसेच आता ज्या महिलांच्या नावावरती शेतजमीन आहे त्यांना आता प्रधानमंत्री किसान सन्मान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दिले जाणारे वर्षाकाठी 6,000 व 6,000 रुपयाची रक्कम मिळून 12,000 रुपयाची रक्कम मिळाली जाते. तसे पाहिले तर आता महिन्याला त्यांना 1000 रुपयाची रक्कम मिळाली जाते व माझी ladki bahin yojaneअंतर्गत 1,500 रुपयाची रक्कम मिळाली जाते. अशा जो काही या अगोदर नियमवाटी देण्यात आले होते त्यामध्ये फरकाची रक्कम असेल तेवढीच आता पुढील लाडक्या बहिणींना मिळणार, म्हणजेच 1,500 रुपये व 1000 रुपये यामधील फरक म्हणजेच 500 रुपये असे दोन्ही योजनेचा लाभ मिळत असेल त्यांना 500 रुपयाची रक्कम, तर एक योजनेचा लाभ घेत असतील त्यांना फक्त 1000 रुपयाची रक्कम मिळाली जाते. या पद्धतीने जे काही कुठल्याही योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना जे काही फरकाची रक्कम असेल 500 रुपये असो, 1000 रुपये असो किंवा त्यापेक्षाही कमी असो, अशा पद्धतीची जी फरकाची रक्कम आहे ती दिली जाणार आहे. म्हणजेच या प्रधानमंत्री किसान सन्मान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे मिळून 12,000 रुपये मिळतात, तर लाडक्या बहिणींना 18,000 रुपयाची रक्कम मिळते. तर प्रत्येक महिन्याला लाडक्या बहिणींना 1,500 रुपयाची रक्कम मिळते. तर नमो शेतकरी महासन्मान निधी व प्रधानमंत्री किसान सन्मान योजना अंतर्गत दिली जाणारी रक्कम 1000 रुपयाची असते. मिळून फरकाची रक्कम किती झाली तर 500 रुपयाची फरकाची रक्कम मिळाली आहे. याच माध्यमातून आता ह्या दोन्ही महिन्याचे मिळून एकत्रितरित्या ते 500 रुपये हे 500 रुपये मिळून 1000 रुपयाची रक्कम या लाडक्या बहिणींना फरकाची रक्कम मिळणार आहे.
तसेच माझी ladki bahin yojana ही योजनाचा लाभ घेत असताना बऱ्याच साऱ्या महिलाकडून
बोगस पद्धतीने लाभ घेत आहेत. याच माध्यमातून या बोगस पद्धतीने लाभ घेत नसणाऱ्या महिलांना आता यापुढे या योजनेचा लाभ मिळणार नाही. यापुढून या योजनेतून यांना आता बाद केले जाणार आहे. याबद्दल त्याचबरोबर आता ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, आर्थिक उत्पन्न जास्त आहे, अशा पद्धतीने जे काही नियमाच्या बाहेर आहेत त्यांना आता या योजनेतून बाहेर करण्यासाठी एक पद्धतीचा सर्वे चालू करण्यात आलेला आहे. अशा महिलांना आता या योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे आणि बाद करण्यात येणार आहे. तसेच या आता यासमोरील जे काही 1500 रुपयाची रक्कम आहे या 1500 रुपयाच्या रकमेहून 2100 रुपयाची रक्कम केली जाणार, अशा पद्धतीचे जे काही नियम व अटी सांगण्यात आलेले आहेत त्याबद्दलचे आश्वासन घोषणा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि ही 2100 रुपयाची रक्कम लवकरात लवकर पूर्ण केली जाणार आहे, दिली जाणार आहे असेही त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आता 2100 रुपये किंवा 1500 रुपयाची रक्कम यासमोर मिळवण्यासाठी प्रत्येक महिलांच्या व लाडक्या बहिणींना जे खाते आपण लाडक्या बहिणीसाठी दिलेले आहेत त्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जे काही आपले आधार नंबर आहे ते आधार नंबर या खात्याला लिंक करून घेणे किंवा जोडणे तितकेच महत्त्वाचे आहे. जर जेणेकरून ज्या महिलांच्या खात्याला हे आधार लिंक नसेल तर त्या महिलांना या योजनेचा म्हणजे पुढील जे काही 1500 रुपयाची रक्कम येवो किंवा 2100 रुपयांची रक्कम येवो ही मिळवण्यासाठी हे काम सर्वात अगोदर करणे महत्त्वाचे आहे. याचबरोबर ज्यांचे आधार लिंक नसेल तर त्यांना आता या योजनेपासून मुकावे लागणार आहे. या जी 1500 रुपयाची किंवा 2100 रुपयाची रक्कम दिली जाते ती आता या महिलांना ज्यांचे आधार लिंक खात्याशी नसेल त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणारच नाही. त्याचबरोबर ह्या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अशा नवनवीन नियमाचे पालन करणाऱ्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे.
अशा नवनवीन व्हिडिओच्या अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेटची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.